आज आम्ही सकाळी सकाळी पोहे विकणार आहे. यातून बघूया आपल्याला किती प्रॉफिट होतो. सकाळी सहा वाजता आम्ही आमचा सेटअप लावला आणि पोहे बनवायला चालू केलं. पोहे बनवण्याच्या आधीच ऑफिसला जाणारे आणि कंपनीत जाणारे लोक पोहे खाण्यासाठी थांबले होते. साडेसहा वाजेपर्यंत आमचे पोहे बनवून तयार झाले. मग काय, आम्ही लगेच पोहे द्यायला सुरुवात केली. कंटिन्युअसली पोहे खाण्यासाठी गर्दी चालू होती. गर्दी एवढी होती, एका पातेल्यातले पोहे संपले की आम्हाला लगेच कढईत चार किलो पोहे तयार करायला लागत होते. सतत असंच चालू होतं. कोणी पोहे पार्सल नेत होतं तर कोणी इथंच उभं राहून पोहे खात होतं. दहा वाजेपर्यंत कंटिन्युअसली कस्टमरची गर्दी होती, कारण आमचा सेटअप एकदम रोड साईडला होता. शेवटी साडे दहा वाजता आमचे पूर्ण पोहे संपले आणि आमची पोह्याची प्लेट होती पंधरा रुपयाला. अशा आम्ही टोटल चारशे तीस प्लेट सेल केल्या होत्या. या हिशोबाने आमचा धंदा आला होता सहा हजार चारशे पन्नास रुपये. पोहे बनवण्यासाठी आम्हाला जेमतेम पंचवीसशे रुपये खर्च आला होता. म्हणजे या हिशोबाने फक्त चार तास पोहे विकून आम्हाला चार हजार चारशे पन्नास रुपयाचा प्रॉफिट झाला.
हा बिझनेस व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असंच नवनवीन बिझनेस व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा.